नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे आज पहिली जोडी आलेली आहे वैभव पाटील या दादाची. 45,000 रुपये एवढी किंमत ठेवली आहे जोडीची. जोडी कामाला चालू आहे आणि किंमत आहे फक्त 45,000 रुपये. जर कुणाला ही जोडी घ्यायची असेल तर दादाला कॉल करा. वर नंबर दिला दादा स्क्रीनवर, त्या नंबरवर कॉल करा आणि आपण या जोडीचा व्यवहार करू शकता. त्याच्यानंतर आपल्याकडं दुसरी जोडी आलेली आहे गणेश टोंपे या दादाची. तर ही जोडी आहे रोहडा, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ या ठिकाणची जोडी आहे. आणि पाहू शकता लाल रंगामधले गावरान बैल, कामाची पूर्ण गॅरंटी आहे यांचीसुद्धा आणि न मारण्याची सुद्धा खात्री दिली आहे. जर कोणाला हे जोडी घ्यायची असेल तर गणेश दादाचा मोबाईल नंबरवर दिला आहे 9049107723 या नंबरला कॉल करा आणि बैलाविषयी अधिक माहिती विचारून आपण या बैलांचा व्यवहार करू शकता. तांबड्या रंगामधले मोठे बैल आहे. तर अशा पद्धतीनं आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन जोड्या पाहिल्या. तर याच्यापैकी कुठली जोडी आपल्याला आवडली तर संबंधित जोडीवर त्या त्या मालकाचा मोबाईल नंबर दिलाच आहे, त्याच्यावर कॉल करून आपण त्या जोडीचा व्यवहार करू शकता. आणि आपल्याकडे जर जोड्या विकायच्या असेल तर अशा पद्धतीनं व्हिडिओ मला पाठवू शकता. माहिती पूर्ण पाठवा, बैलाचे दाती कसे आहे, किंमत काय आहे आणि तुमचा मोबाईल नंबर. तर त्यासाठी आपला मोबाईल नंबर आहे 952 936 7567. या नंबरवर मला तुम्ही माहिती पाठवू शकता, जो आपण यूट्यूबच्या माध्यमातून बाकी कास्तकारापर्यंत पोहोचू. आणि सर्व काही योग्य असलं तर तुमचा नक्कीच व्यवहार आपल्या चॅनलच्या माध्यमातून होऊन जाईल. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. ठीक आहे.